नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय?
वैशाली सतीश पगार.
कुठून आले
सिन्नर.
आणि काय त्रास होतो?
ते हाताला असं हे म- खटखट वाजायचा.
हां.
मानेत चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप होता, तर ते आता बरं वाटतंय. आणि हे हाताला बी थोडं असं झटके द्यायचं थोडं कमी झाले प्रमाण.
किती दिवसापूर्वी त्रास?
हे भरपूर दिवसापासून होतं, पण मग त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. पण आता इथं ट्रीटमेंट केल्यामुळं जरा फरक आहे.
कधीपासून चालू होता?
हे बरं दोन तीन महिने, जवळजवळ म्हणजे पाच सहा महिन्यापासून चालू आहे. पहिल्या हाताला मुंग्या यायच्या, तर हाताला मुंग्या यायच्या पण कमी झाले माझ्या.
आणि याच्या आणखी दवाखान्यात दाखवलं?
फक्त एक डॉक्टरला दाखवलं होतं मी.
काही फरक पडला?
नाही, फरक नाही. फक्त हाताला मुंग्या यायचं कमी झालं त्या, पण हे वाजणं चालू.
आता तुम्ही हाताला कसं झटका द्यायचं, कधीपासून द्यायचं?
हे दोन म्हणजे बरं पाच सहा महिन्यापासून असं हे असं हाडकाचा आवाज यायचा खटखट. हे
आता सांगू का, तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये घ्या, तुमचं ब्लड सर्क्युलेशन शोल्डर, एल्बो, पंजाला होता.
हम्म, हम्म,
तुम्हाला काय मान जवळ हाताला झटका येतो, कळ लागते तर हाताला झटका येतो.
हम्म, हम्म,
त्यांनी काय झालं, टेनिस एल्बोचा आजार तयार झाला.
हम्म,
चुकून पण ज्याला पण कळ लागते, चुकून पण झटका द्यायचा नाही.
हम्म.
त्याच्यात काय होतं, इथला जो एल्बो असतो तो डॅमेज होत होता.
पण मग ते दुखतं ना मग तिथं.
त्याला मी व्यायाम देतो. आता तुम्हाला कळ लागत नाही ना, चालू केली पडला, तुम्हाला झटका द्यायची गरज नाही.
हम्म, हम्म,
पण त्याच्याने काय होतं, वेगवेगळे शोल्डर फ्रोजन शोल्डर होणार, टेनिस एल्बो होणार, पंजाचा प्रॉब्लेम होणार, असे वेगवेगळे प्रॉब्लेम होणार.
हम्म, हम्म,
म्हणून ते नियम लक्षात ठेवायचे की तुमच्याकडनं जर या चुका होऊन काय होतं, प्रॉब्लेम बराच वाढत जातो.
हम्म,
यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. तुमच्याकडनं चुका व्हायच्या, याच हाच हात खाली उठतानापासून टेकवणं, याच खुर्चीवर झोपणं, ह्याच हाताने वजन उचलणं, मान मोडणं, मानेला झटका देणं, याच्याने हा आजार वाढत गेला.
हम्म, हम्म,
पण ह्याच गोष्टी जर लक्षात दिल्या, तुम्हाला डायग्नोसिस करून दिलं, तर तुम्हाला हा त्रास देत नाही.
हम्म,
आणि हे तुम्हाला लक्षात येत नव्हतं मला नेमकं काय होतं आणि काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, हे जर तुम्हाला समजलं, मरेपर्यंत त्रास होतो.
हम्म,
या गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. तसंच कमरामध्ये पण प्रॉब्लेम होता, किती बत्ती खाली सरकली का आधी पायाला, म्हणून कमरापासून पाय दुखणं, मुंगी येणं, जड पडणं, जड लागणं असा प्रकार होतो.
हम्म, हम्म.
पण याच्यासाठी कमराला फालतू झोपायचं नाही, पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला नाही करायचं, या गोष्टी लक्षात ठेवा. हे सगळं आमच्या चॅनलवर टाकून तुम्ही बघून घ्यायचं. हां, एकाच पायाशी का दोन्ही पण? एकदा म्हणतात चला माझ्याकडे चला हांडीला.
उशीर होतो माझ्याकडे. त्रास करा. खालचं पाय सरळ, खालचं सरळ. रिलॅक्स. पाय इकडे डबल. सरळ करा. मॅडम, पाय इकडे डबल.
कुर्सी पे नहीं बैठते, खड़े हुए बैठ के थोड़ा आ रहा है नीचे। वो पूछ रहे
अभी तीन महीना हुआ है, तीन
अच्छा।
महीने हुआ।
अभी उनको पॉइंट दबे और समझ में इतना नहीं आया।
इसको कम हुआ।
तो पॉइंट आपने कम दबाए।
ज़्यादा नहीं प्रेशर पड़ता है। मेरी क्या मेरे को
दुसऱ्या नाही आल्या का?
नहीं नहीं, जोर से तो मत दबाओ, तकलीफ हो जाएगी।
नाही
तो उनको लगा मैंने इसके लिए।
मैंने मेरे हिसाब से दबाया.
हाँ, बोलो.
त्यांनी असं सुट्टी घेऊन टाकली.
मेरे पास सौ किलो का भी आदमी आता है, चार किलो का.
रोज एवढे पेशंट आता जातोय आता.
हम्म. हम्म.
इसको कितना प्रेशर लेना है, ये मेरे हिसाब से.
कालचे एकशे दहा पेशंट होते.
बराबर.
तो को मुझे कितना प्रेशर मुझे तो चलेगा.
हा, बापरे, दोन टाइम.
हा.
नहीं नहीं, वो तो है ही है,
त्याचे काही जाम झाले तर
हम्म.
ठीक है, पर उनको एहसास कम है, इसके लिए
विचारायचं काम नाही, अजून कालचे आले.
मग दीडच्या पुढं, एक दीडच्या पुढे टाइम होऊन जात
वो बोल रहे हैं.
ज़्यादा नहीं,
असेल.
हा.
जानबूझकर कम प्रेशर.
दीडच्या पुढे टाइम होऊन जात असेल मग.
मैंने पहले दिन भी बोला था.
सकाळचे पेशंट जेव्हा संपले तेव्हाच सुट्टी का मग?
सकाळचे.
आपकी पोजीशन
मेरे से ज्यादा क्या? अच्छा.